बेरोजगार अतिक्रमणधारक संघटनेचा खामगावात मोर्चा.
निषेध असो, निषेध असो. हिटलरशाहीचा निषेध असो.
गेल्या दोन दिवसात अतिक्रमणधारकांवर झालेली कारवाई अन्यायकारक असून अतिक्रमणधारकांना पर्यायी जागा द्या, या मागणीसाठी आज बेरोजगार अतिक्रमणधारक संघटनेने खामगावात मोर्चा काढला. याबाबत उपविभागीय अधिकारी यांना रीतसर निवेदन देण्यात आले. कारवाईचा विरोध नाही तर कारवाई करण्याच्या पद्धतीचा यावेळी निषेध करण्यात आला. दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी चोख बंदोबस्त लावला होता. Janopchar news network, Khamgaon.
या मोर्चाचं नियोजन जे दोन दिवस दोन दिवस आधी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला जे प्रशासनाने अतिक्रमणाची मोहीम राबवली, त्या मोहिमेच्या विरोधात विरोधात म्हणजे अतिक्रमणाच्या विरोधात नस नाही, जे गोरगरिबांचे नुकसान केले, लाखो रुपयाचे नुकसान आज ग- गरिबांचे झालेले आहे, त्यांचे ते बेरोजगार झालेले आहे, त्याच्या विरोधात हा आजचा न- मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. या मोर्चाचा हेतू एकच आहे की जेवढे नुकसान झालंय त्यांना जाग्यावर जाग्यावर पर्याय व्यवस्था करून द्या. ती- जिथं जागा नसेल त्यांना दुसरी जागेवरची व्यवस्था करून द्या व जेवढे बे बेरोजगार झालेले आहे त्यांना रोजगार द्या. या मागणीसाठी मी आम्ही आज सीओ मुख्याधिकारी आणि एस डी ओ साहेब यांना निवेदन करण्यासाठी इथं जमलेलो आहे.
निषेध असो.
प्रशासनाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
प्रशासनाचा निषेध असो.
या अतिक्रमणधारकांना पर्यायी जागा उपलब्ध करून नाही दिल्यास आम्ही यानंतर मुख्याधिकाऱ्याच्या नवीन बंगल्यामध्ये अतिक्रमण करून त्यांना झोप नाही येऊ देणार.